नमस्कार मंडळी. आज एक आदिवासी महिला भेटली. ती म्हणाली मला गाणं येतं. त्यानंतर मग मला उत्सुकता वाढली. मी तिला विचारायला लागले, कुठे गाणं, एखादं गाणं गाऊन दाखव. आणि त्यानंतर तिने जे सांगितलं त्यावर काय विचार करावा मला खरंच कळत नाही आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की तू कुणालाही पैसे देऊ नको, तुला फसवलं जातं हे लक्षात घे. पण तिचा ज्यांना पैसे दिले त्यांच्यावरच विश्वास आहे. बघूया पुढे काय होत आहे.
रविता रवींद्र नाकरे, गिरंदोली, ते मासवण तालुका, palghar मध्येच आहे.
palghar मध्ये. अच्छा, काय करता तुम्ही?
मी आता मध्ये कंपनीत जात होते, मग कंपनीत ते तो थोडासा विचित्र झाल्यानंतर मग ते काढून टाकला. मग दुसरी कंपनीमध्ये पण जात होते.
हां.
गेल्यानंतर मग ते आता पाऊस लागला, पावसामुळे मी लाकडं बिकडं असे घ्यायला लागले.
हं. हं.
आता वीटभट्टीवर जात होते, वीटभट्टीवर जाता तर पाऊस परत पडला.
अच्छा.
तर त्याच्यानंतर मग मी आता घरीच आहे. तर मी विचार केला का आता मी आपले गाण्याचे कॉन्टॅक्टमध्ये मी आता जाते, असे करून ना मी चालू केलं.
अच्छा. हां, मग गाण्याचं
जे मला गाणं हिंदी किंवा मराठी किंवा तेलुगू अशी भाषेत गाणं बोलण्यात येतं.
तेलुगू पण येतं?
हां, तेलुगू नाही मिळत, पण तेलुगूच्या ह्याच्यात लहानपासून राहिली ना बोलण्याचा ना, रंडी कुचंडी अशी म्हणजे भाषा तेलुगू पण.
तुम्ही तेलुगू आहे का स्वतः? अच्छा. हां. तेलुगू पण येते? अरे वा, हिंदी गाणं बोलून दाखवा एक.
हिंदी गाणं. बोले चूड़िया बोले कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना, तेरे बिन जीने लगता मैं तो मर गैया, ले जा ले जा सोनिए ले जा ले जा, दिल ले जा ले जा, ओ परदेसी परदेसी जाना नहीं, मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया, सब कुछ तुमको या अपना वादा दिया, बन गई जोगन प्रीतम तुमसे जोगनिया, ना सोचा ना समझा कितना रोक लिया. म्हणजे गावात जी मला त्रास देते ना त्याच्याकरता मी आता म्हणजे नवरा वारला, पोरगी माझी एक होती ती पण वारली, घरकुल आहे पण त्याच्यावर असं आता मेनका पण ते टाकून यमदांच्यावर पुढच्याला मी घरकुल पण देणार आहे. मी जागा पण मी विकाय काढली का आता बरं जागा विकून जाते, मी दूर जातं, पण आता पोरगा आहे तर आपण तो शाळेत पण जातो ना, त्याची शाळा टाकता ये का नाही आपल्याला येणे करता, अशी विचित्र करायसाठी पण मी धाव मारलेली जी गाण्यात मी अडकून राहील.
हां. हो.
मला लहानपासून गाण्याची आवड आहे. परदेसी परदेसी जाना नहीं, मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया, सब कुछ तुमको या अपना वादा दिया, बन गई जोगन प्रीतम तुमसे जोगनिया, ना सोचा ना समझा कितना रोक लिया, गया मध्यम चांद जलने लगा, आसमाए है क्यों बिगड़ने लगा, ओ क्या मेरा पहला पहला प्यार है सजना, क्या मेरा पहला पहला प्यार है. एक खूबसूरत है पल, सब कुछ रहा है बदल, सपने भी थे मिल रहे. मलाडला एक मॅडमने बोलवला, त्यांनी सांगितलं म्हणजे मी एक पोस्टर म्हणजे आता मुंबईला गेलेली लावलेलं होतं ते पोस्टर. पोस्टर लावल्यानंतर आम्ही आणला ना, त्याच्यावरती मी कॉल केला तर ती मॅडमने मला स्वीकार केला का तुम्ही ये इकडे येऊ शकता तुम्ही ना. मग ते काल गेले ना, 2000 मी पैसे भरून आले. तर त्याच्यात इतक्या अद्याप पाहिजेत का अद्याप 2-4 हजार पाहिजे पैसे. हां, 4000 पाहिजे. तुला कार्ड देते बनवून, मग तुला असे कपडे भरायला लागतील का तुला जीन्स पॅन्ट तर टी शर्ट भरावं लागेल. तुला ॲक्टिंग करायची आहे ना तर तुला जीन्स पॅन्ट ना ते भरावं लागेल असं सांगितलं. तुला गाण्यात जे तुला इंटरेस्ट आहे ना ते गाणं फुल गाणं सांगून तुला आम्ही घेणार आहे असं सांगितलं. मग तुला ID card जे याचं हा घेणार आहे ते त्याचं तुला आम्ही कार्ड बनवून देतो असं सांगितलं. मला असं वाटलं नाही म्हणजे, पण असं वाटतं का ते म्हणजे पैसे घे, आता पैसे घेतला म्हणजे ते कार्ड त्यांनी दाखवलं का हे कार्डावरती तुला तुला आम्ही सगळं करून देणार आहे.
पण तुम्हाला एक सांगू का ताई, तुम्ही फुकट पैसे भरताय, काहीच फायदा होणार नाही.
का
तुम्ही 2000 रुपये कमवायला किती दिवस लागतात?
लागतं? हां हां, ते भरले माहिती आहे, पण ते आता ते सांगते ना ते एखादं मला असं वाटत नाही का ते म्हणजे म्हणजे
हां, नाही नाही, अजून पैसे मागितले तर देऊ नका अजिबात.
हां हां हां
ती बोलते जीन्स पॅन्ट किंवा हे काय, आज एवढं तुम्ही जग पुढे गेलेलं आहे, तुम्हाला वाटतं का तुम्हाला तिथे काहीतरी हे मिळेल?
हां हां.
तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण काय ना, बिन शिकलेली मान.
मग तुम्हाला कोण उभं करेल तिथे सांगा मला? मुंबईत कोण उभं करेल तुम्हाला? तुम्ही बोलता मी एक रात्र राहिले, तुम्हाला वाईट अनुभव आले.
मी सांगते का मी उद्याला मी परत तिथे पण जाते, तर ते खात्रीन मला असं वाटते का मला ते आता कॉन्टॅक्टमध्ये घेणार आहे असंच मला म्हणायचं होतं.
काय नाव आहे त्यांचं, ज्यांना पैसे दिले त्यांचं?
कोणाचं पैसे गेले नाही म्हणजे ते भांडी जे गरीब लोकांना ना
2000 कोणाला दिले तुम्ही?
2000 ते घेणार आहे ना त्याला दिले.
हो, काय घेणार?
माझ्या म्हणजे मला कॉन्टॅक्टमध्ये ते घेणार आहे ना जे गाण्याची आहे
हां, कोण आहे मग तीच विचारते, ती कोण आहे, नाव काय तिचं?
हा ते बाई माणूस आहे, नाव माना ते त्याला मी नाव नाही तिला विचारलं कोण आहे ते, नाव नाही विचारलं. त्यांनी सांगितलंच ना 2000 सांगते देतं, मग मी दिलं तर ती 4000 ते मागते. तर ते सांगते का तुला एक सांगते ID card लागेल जे तुला म्हणजे शूट घ्यायचे आहेत ना तुला तुला कोण याच्यात घ्यायचे आहे ना तर तुला एक ID ना ते सगळं आम्ही बनवून देते, तयार करून देते. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोलवत राहील, म्हणजे तू ॲक्टिंग करून दाखव आम्हाला, तर काही बोलून दाखव का मग तुला मी काही आम्ही बोलवत राहील असं त्यांनी सांगितलं.
हां, म्हणजे ते तुम्हाला ह्याला बोलवणार, ते काय म्हणतात त्याला, ऑडिशनला.
ऑडिशनला, हां हां, ऑडिशनला, हां त्यांनी सांगितलं.
ऑडिशनला बोलवेल असे बोलते ते. आणि त्यात तुम्ही सिलेक्ट झाले तर तुमचं पुढचं नशीब तुमचं असं.
हां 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 हां.